आता आमच्या एका कार्यक्रमाविषयी.
छोटा सा घर होगा बादलों की छाँव में, आशा दीवानी मन में बंसुरी बजाए.
मैत्रिणींनो, आपलं स्वतःचं घर असावं अशी प्रत्येकीचीच इच्छा असते. घर मग ते लहान असो वा मोठं, फ्लॅट असो वा बंगला, पण ते घर माझं स्वतःचं असेल. मी ते माझ्या मनासारखं सजवेन. त्या घरात प्रेमाची ऊब असेल, मायेचा स्पर्श असेल. ते माझ्या स्वप्नातलं घर असेल. तर मैत्रिणींनो, याच विषयावर नक्की बोला पंधरा जुलैला सकाळी अकरा वाजता सखी संदेश या कार्यक्रमात. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन शून्य दोन पाचशे त्रेपन्न सतरा शून्य पाच किंवा दोन पाचशे त्रेपन्न सतरा शून्य सहा. विषय माझ्या स्वप्नातलं घर.
जगावेगळे असेल सुंदर, असेल सुंदर ते माझे घर.
दूर दूर सर्व दूर, रानावनात, रसिक श्रोत्यांच्या कानामनात.
आकाशवाणी.
ज्ञानमाहितीचा खजिना आणि सुमधुर गाणी.
ऐकत रहा आकाशवाणी, ऐकत रहा आकाशवाणी.
आणि हे आहे विविध भारती सेवेचं आकाशवाणीचं पुणे केंद्र. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. आता जाणून घेऊ ठळक घडामोडी.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनि शिंगणापूर देवस्थानमध्ये आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहार झाल्याचं धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून आलेल्या अहवालात स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी संबंधित दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी बाह्य तपास यंत्रणांची नियुक्ती करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलं. सदस्य विठ्ठल लंघे यांनी याबाबत लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. शनि शिंगणापूर देवस्थानमध्ये बनावट ॲप आणि पावत्यांद्वारे देणगी वसूल करून तसंच हजारो बनावट कर्मचाऱ्यांची नोंद करून गैरव्यवहार झाल्याचं चौकशी अहवालातून स्पष्ट झालं आहे. चौकशी समितीच्या अहवालानुसार संस्थांच्या विविध विभागांमध्ये दोन हजार चारशे सत्तेचाळीस बनावट कर्मचारी दाखवण्यात आले. त्यांच्या नावाने पगाराचे पैसे काही अन्य व्यक्तींच्या खात्यामध्ये वळते करण्यात आले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं उल्लंघन करून जबरदस्तीनं धर्मांतर करीत असल्याचा आरक्षणाचा लाभ घेत असलेल्यांवर कारवाई करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलं. जबरदस्तीनं धर्मांतर करण्याच्या बाबत सदस्य गोपीचंद पडळकर यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. आमिष दाखवून जबरदस्तीनं धर्मांतर करणं हा गुन्हा असून याबाबत अधिक कठोर कायदा करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
दुष्काळी भागातील गावांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देण्यास राज्य शासनानं सर्वोच्च प्राधान्य दिलं असून सीना माढा प्रकल्पासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात वीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. विधानसभा सदस्य अभिजित पाटील यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या सूचनेला उत्तर देताना विखे पाटील यांनी ही माहिती दिली. खडकी रेल्वे स्थानकात आज फलाट दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे दुपारी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पुणे लोणावळा आणि पुणे तळेगाव दरम्यानच्या काही लोकल गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर लांब पल्ल्याच्या काही गाड्या उशिरानं धावतील, अशी माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. या होत्या आत्ताच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. पुणे.